नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या राजस्थान टीमची सुरुवात मात्र थोडीफार चांगली झाली होती, कारण खेळायला आलेला यशस्वी जयस्वाल आणि तनुष कोटियन या दोघांनीही खेळ सावरत डाव सुरू ठेवला होता. त्या दोघांनी खेळत असताना 46 बॉलामध्ये आपली 50 रनाची भागीदारी केली होती. मात्र त्यानंतर तनुष कोटियन हा लिव्हिंगस्टनच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना 31 बॉलमध्ये 24 रन केले होते आणि त्यासाठी त्याने 3 चौकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला संजू सॅमसन हा दुसऱ्या साईडला खेळत होता. मात्र यशस्वी जयस्वाल हा रबाडाच्या बॉलिंगवर एच पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 28 बॉलामध्ये 39 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 4 चौकारही मारले. तर दुसऱ्या साईडला आलेला रियान पराग हा खेळत होता. तर इकडे संजू सॅमसन याने आपला संयम गमावला आणि तो 14 बॉलमध्ये 18 रन बनवत रबाडाच्या बॉलिंगवर LBW out झाला आणि त्यासाठी त्याने एक चौकार व एक षटकारही मारला. मग त्यानंतर खेळायला आलेला रियान पराग हा काही जास्त वेळ टिकू शकला नाही, कारण त्याने 18 बॉलमध्ये 23 रन बनवले आणि तो अर्शदीप सिंगच्या बॉलिंगवर रबाडाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकार आणि एक षटकारही मारला होता. तर इकडे खेळत असलेला ध्रुव जुरेल हा एच पटेलच्या बॉलिंगवर शशांक सिंगच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 6 रन बनवले. तर त्यानंतर आलेला हिटमायर आणि रोवन पोवेल या दोघांनीही मॅच सावरली आणि हिटमायरने एक चौकार आणि एक षटकार मारला, तर रोमन पोवेलनेही 2 चौकार मारले आणि त्याच्यामुळे पंजाबच्या साईडला गेलेली मॅच ही पुन्हा राजस्थानच्या साईडने परत आली आहे. मग त्यानंतर 18वी ओव्हर घेऊन आलेला सॅम करन ह्याच्या दोन्ही बॉलला बाउंड्री मारल्यानंतर रोमन पोवेल हा हितेश शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 5 बॉलमध्ये 11 रन बनवले व 2 चौकारही मारले. मग अशा प्रकारे ही झालेली रोमांचक मॅच खेळत असताना पुढे केशव महाराज आला आणि तोही त्याच ओव्हरमध्ये सॅम करनच्या बॉलिंगवर लिव्हिंगस्टनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त एकच रन बनवला. शेवटची ओव्हर घेऊन आलेला अर्शदीप सिंगच्या बॉलिंगला खेळण्यासाठी आलेला हिटमायर याने पहिले 2 बॉल डॉट केले. मग त्यांना 4 बॉलमध्ये 10 रनाची गरज होती. मात्र तिसऱ्या बॉलवरती षटकार मारून राजस्थानचा विजय निश्चित करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याच्यानंतरच्या बॉलवर पुन्हा एकदा त्याने 2 रन घेतले. आता पुढे 2 बॉलमध्ये 2 रनाची गरज उरली आहे. मग त्यानंतरच्या बॉलिंगवर हिटमायरने चौकार मारून राजस्थानला विजय मिळवून दिला. त्यामुळे खेळत असताना हिटमायरने 10 बॉलमध्ये 25 रन बनवून not out राहिला आणि इकडे ट्रेंट बोल्ट हा 0 रनावरती 0 बॉल खेळून not out राहिला. तर हिटमायरने खेळत असताना 2 चौकार आणि 2 षटकारही मारले आणि ही रोमांचक मॅच संपताना 19.5 बॉलमध्ये राजस्थान रॉयलने विजय मिळवला. तर राजस्थान रॉयल्स ही मॅच 3 विकेटने विजयी झाली. तर राजस्थानच्या विजयामुळे राजस्थान टीम ही 6 मॅचमध्ये 5 विजयी होऊन पहिल्या नंबरवर 10 पॉईंटनी आले आहे. तर इकडे पंजाबतर्फे बॉलिंग टाकत असताना अर्शदीप सिंग आणि लिव्हिंगस्टन यांनी प्रत्येकी 1 विकेट, तर हर्षद पटेलनेही 1 विकेट घेतला. तर रबाडा आणि सॅम करन यांनी प्रत्येकी 2-2 विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.